आता वाजले किती?
पाच.
हा, तर पाच वाजता आपण आता साताऱ्यातून निघलो.
साताऱ्यातून निघलो.
हम्म गणपती पुळे लय लवकर म्हणजे नाही का, ब्रश वगैरे केला फक्त आणि तोंड पाणी मारून निघलो.
गणपतीपुळेला.
पुढे गेलो आंघोळ वगैरे वगैरे करू, कारण इथून आपल्याला लवकर जायचं का तर आपल्याला खूप अंतर <clears throat> लवकर जेवढे लवकर लवकर अंतर कापता येईल.
सकाळ सकाळी आपलं अंतर कापून घ्यायचं.
हम्म एकदम बेकार थंडी वाजते. जवळपास तीन दिवस झाले, दोन तीन दिवस झालं जॉकेट काढा नाही मी, कारण एवढ्या विभागात एवढी थंडी आहे ना कोल्हापूर साईडला, लय बेकार थंडी आहे. गाडी इथे लावले, अजून घरचे येऊ राहिले ते एक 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 एक. आम्ही दोघं तिघं आलो पुढे. चला तर मित्रांनो मग भेटू आता पुढे. मागचे तुम्ही पार्ट बघितले याबद्दल धन्यवाद. हा पार्ट बघतायत, हा पण पार्ट आपण शेवटपर्यंत बघा नाही का. आणि मागचे बघितल्याशिवाय तुम्हाला हा पार्ट कळणार नाही, त्यामुळे एकदा मागचे बघा, हे बघा, सर्व बघून मग इथे या काय.
जरा वर
तर बाय बाय, भेटूया पुढे.
चालू.
तर मित्रांनो आपण पारुशी निघलो होतो, तर आंघोळीच्या ठिकाणावरती आलेलो आहेत. तर आंघोळ बघा, हे डोंगर दर्या इकडं, इथे इकडे डोंगर आणि इकडे दर्या भेटले आम्हाला. तर आम्ही इथे आंघोळ करणार आहेत. संघर्ष भाई सध्या करतोय, आता मी जाणार आहे थोड्या वेळाने नाही का, कपडे वगैरे काढून. एकदम माहोल आहे. मला वाटतं आता मला पण जरा एन्जॉय करावं खाली जाऊन नाही का, नंतर मग तुम्हाला भेटावा. व्ह्यू कसा आहे, खतरनाक आहे का नाही? सुकून की दुनिया, एकदम भारी पाणी गार. गाड्या कशा येतात, इथे गाडी पार्क केली, कोणच नाही इथं. दुकान आहेत पण ते पण बंद झालेले आहेत नाही का, कोणच नाही कोण. फक्त आम्ही आम्हाला पाणी दिसलं की आम्ही थांबलो. तसं बी आम्हाला नाही का जिथं जायचं होतं तिथलं लोकेशन नऊ वाजता चालू होतंय, आणि सकाळ सकाळ आम्हाला नाही का मग टाइम टाइम नाही ना एवढा, आपल्याला अजून लय फिरायचंय, त्यामुळे ते डायरेक्ट कॅन्सल केलं आणि आम्ही रोडने चालू होतो. तेवढ्यात आम्हाला हे दिसलं तर आम्ही जागा इथे थांबलो. थांबलो तर मला काय तिथं मग आंघोळ वगैरे करू. आता आंघोळ एकदम मस्त मजेत नाही का, गार पाणी एकदम. तिकडून आदर्श भाई येतोय. हे कसा व्ह्यू बाई. तर चला मग मित्रांनो, आता आपण काय करू, आंघोळ करून भेटूया किंवा आंघोळ करता करता भेटूया, बघू काहीतरी नाही का. सध्या बाय बाय.
धबधबा दाखवला का?
हा दाखवला, आतमध्ये जाऊन दाखवतो ना तुम्हाला पण.
चला.
चला बाय बाय. ब्लॉगिंग चालू आहे, लय खतरनाक आणि गार पाणी आहे. पाण्यात गेलं नाही काय वाटत. घसरगुंडी लय लागन बर का, दन दन आदळण. बर चला मित्रांनो, आता वरी जाऊ. वरी गेलो नाही तर आपण पहिले कोण जाऊ, इकडून जायला जागा नाही. आ! आ! एकदम भारी वाटतंय. आ! कॅमेरा
पाहिजे माझा व्हिडिओ काढ.
ब्लॉगिंग चालू. पाच मिनिटं पाच मिनिटांनी माझा काढायचा.
हा बोल ना.
नाता शूटिंग सुरू. नंतर नंतर स्लो मोशन घेतो एक एकाचे. झाली का ट्रिप बरोबर पोरांना आता? रंग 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 रंग. ओय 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 वरून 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 पोरांनो.
मित्रांनो एवढी भारी मजा येते ना, खतरनाक. लय गार पाणी, लय गार ओरिजिनल. आणि इथं इथं आंघोळ करायचं, पुढे येऊ बघा खतरनाक. पुढचा व्ह्यू कसला कडक आहे. हा ना, चार्जिंग लावलाय, लावला चार्जिंग नाही त्याला.
A few moments later.
मित्रांनो आंघोळ करून झालेली, लय भारी झाली मस्त. असलो गार वाटतोय बेकार, असलं गार खतरनाक गार वाटतंय, लय खतरनाक, एकदम खतरनाक मित्रांनो, एवढं खतरनाक वाटतंय, लय खतरनाक लय भाई. आता मी कुठेही ते मला काय माहित नाही, असलो बेकार गार लागते ना, एवढी थंडी वाजू राहिली ना, एवढी बी थंडी, एवढी घाण थंडी, खतरनाक. आता सध्या मला पुढचा कॅमेरा चालू आहे, पुढच्या कॅमेऱ्याला क्वालिटी लय आहे, पण मला पुढचं यूज करू वाटत नाही, कारण ब्लॉगिंगसाठी पुढच्या कॅमेऱ्याने ब्लॉग नसतात काढायचे बाबड्यांना. काय व्ह्यू कडक आहे ना बघा, इकडे बघा, इकडे डोंगर आणि इकडे आपली दरी, आपण जिथे आंघोळ केली. कुठे गेली हे आधी झूम करू शकत नाही, कुठे गेली हो? मस्त मजा येत.
आंघोळ वगैरे झाली आता, फ्रेश वाटतं एकदम नाही का. सकाळी ब्रश केला, तोंड धुतलं आणि तसंच निघलो होतो आम्ही. आंघोळ नाही केली काय नाही. कणबणी कण. तर चला मग कपडे वगैरे घालतो, भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. बाय बाय, किंवा नाही तर डायरेक्ट पुढे भेटू आपण नाही का. Bye bye. तर हे मित्रांनो आता इथून जेवण वगैरे करून जाणार आहेत आपण पुढे पुढच्या ठिकाणावरती नाही का. इथं इडली डोसा खाल्ला, एकदम भारी होता, भारी होता इडली डोसा. त्यांची बोली भाषा लय आवडली मला, लय भारी बोलत होते ते त्यांच्या भाषेमध्ये नाही का. आमचे ड्रायव्हरच पळून गेले, येऊ राहिले तिकडे गेले नाही का. तर आता आपण जवळपास अजून आपल्याला एक दीड किलोमीटर जायचंय. वायर चार्जर लागतो
Two hours later.
ए नाही तर भिजा करायची कपड्यावर, काय नाही होत त्याला भिजा. तर तिकडे नाहीच होय भिजत तेव्हा, गेल्या वर्षी भिजवला होता याच कपड्यावर. तर हे मित्रांनो, तर आपण आलेलो आहे सध्या, तुम्हाला म्हणलं होतं बीच वरती जाणार आहे, तर बीच वरती आलेलो आहे. हे बघू शकता कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे. आणि हा आमचा टेंट बनवलाय आम्ही. हा टेंट आमच्या सोबत फिरायला जायचं म्हणलं की कंटिन्यू असतोय. छोट्या साईजचा आहे पण एकदम कामाचा आहे, एकदम खतरनाक कामासाठी आहे,
आतमध्ये जाऊन या अंगावर घ्या.
एकदम भारी कामासाठी.
टाकून ठेवा खाली त्या बाटल्यामध्ये
Motherhood, brotherhood, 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 बडे मम्मी हुड, दाज हुड, दाज हुड दिसना तर.
कोण करून सांगा.
तर मग मित्रांनो चला आपण आता भेटूया थोड्या वेळाने पुढे. आता ब्लॉगच्या नादात मला काही एन्जॉय करता येईना झालंय, तर आपण जरा फिरू बिरू मस्त वैग नाही का. मग आपण नंतर भेटू, नाही तर मग बघू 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 भेटतोय का कसं. चला मग बाय बाय. तर जा तुम्ही आतमध्ये नाही का, बाय बाय. तर हे मित्रांनो एवढं खतरनाक खतरनाक बोटमध्ये गेलो होतो आम्ही.
लय लय जेवढे बी होते का सर्व ट्राय केलं, लय खतरनाक होतं नाही का. एक तर बोट अशी होती की ते डायरेक्ट पुढे न्यायची आणि म्हणायचे आम्हाला की हा सोडा, आम्हाला काय माहिती हा सोडल्यावर काय होणार आहे. ते हा सोडल्यावर आम्ही पाण्यात आणि ते बोट जरा पुढं जायची नाही का. बुडत बिडत नसायचं, सेफ्टी राहते, सेफ्टीवर यायचो मग वर चढायचो.
अच्छा, हमको सिखा रिया है।
एवढं भेललं होत ना, लय लय भारी वाटलं नाही का. खतरनाक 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 खतरनाक, एकदम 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 खतरनाक, लय खतरनाक. हे इथं कधी येतंय ते मला प- बघायचंय, मग मला फोटोशूट करायचंय, पण ते येण्यात झालंय आणि उशीर होतोय, अजून दुसरीकडे जायचंय. काय माहित आता ते कधी इकडे येतंय, मी कधी फोटोशूट करतोय, कधी काय होतंय काहीच माहित नाही नाही का. तरी बघू बघू बघू, चला भेटतो थोड्या वेळाने. Bye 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 bye. हे मित्रांनो बघू शकता आम्ही काय मस्ती केली बसल्या जागेवर फिटिंग.
ए, अजून कुणाला पुजायचंय पाय?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मम्मी तुला पुजायचंय ना? चल झोप इथं शेजारी. मम्मीला टाटा करा.
<laughs> व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. तुम्हाला सांगतो आम्ही जवळपास एकच्या आसपास बसलो, म्हणजे आलतो तिथं नाही का. आता आता वाजले सहा साडेसहा, म्हणजे आम्ही दिवसभर इथंच थांबलेलो, कारण इथं जरा नाश्ता वगैरे केला, मतलब जेवलोच म्हणायचं नाही, पोटभर नाश्ता केला होता, म्हणजे अर्ध पोहून नाश्ता केलता. एवढी मजा केला, एवढा एन्जॉय केला, अख्ख्या सर्व बोटीमध्ये बसलो, एवढा भारी एन्जॉय केला ना खतरनाक. त्यामुळे काही दुसरीकडे जायचं मनच केलं नाही, त्यामुळे आज इथंच अख्खे फुल डे इथंच घालवला. फुल डे, हा फुल डेच म्हणायचं, इथं घालवला म्हणायचं. तर आपण आता ब्लॉग एंड करतोय का तर माझ्या फोनला काही चार्जिंग नाही आहे, कारण दिवसभर झालं फोन माझ्यासोबतच होता. तर आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. नेक्स्ट ब्लॉग येणार आहे एक दोन दिवसात. तर सध्या ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.